वासुदेव वासुदेव भज गोविंद हरे. वासुदेव वासुदेव भज गोविंद
ओम नमो नारायणाय नमः. ओम नमो नारायणाय नमः. ओम नमो नारायणाय नमः. जस जशी आमची पावलं या लंका दीपापर्यंत येत आहे, तस तसं मनाच्या ठिकाणी तस तसं मनाच्या ठिकाणी एक काहूर माजतंय. ते काहूर कोणत्या गोष्टीत असेल तर होय, त्या पंचवटीच्या ठिकाणी घडलेला तो अघटित प्रसंग, तो अघटित प्रसंग. चौदा हजार राक्षस वीर, होय चौदा हजार राक्षस वीर मारिले गेले. महापराक्रमी महाबलाढ्य असे ते राक्षस वीर मारले गेले. त्यांचा शेवट जर का कुणी केला असेल तर रघु रघुकुलातील दोन युवक म्हणजेच राम आणि लक्ष्मण. होय, राम आणि लक्ष्मण, त्या दोघांनी त्या चौदा हजार राक्षस वीरांचा शेवट केला. एवढाच नव्हे तर त्यांच्या साह्यासाठी असणारी ती माझी माता, होय माझी माता त्राटिका, त्या माझ्या मातेचा, त्या माझ्या त्राटिका मातेचा घात त्या त्या राम आणि लक्ष्मणाने केला, त्या राम आणि लक्ष्मणाने केला. पण त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी असणारा हा मारीच, होय त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी असणारा हा मारीच त्यांच्या पुढे त्यांच्या त्यांच्या रक्षणासाठी त्या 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 वनाचा सूड घेण्यासाठी त्या राम आणि लक्ष्मणापर्यंत गेला. पण त्यावेळी घडलं ते काय? त्या राम आणि लक्ष्मणासोबत युद्ध करण्यासाठी हा मारीच तत्पर लढला. पण शेवटी शेवटी आलं ते काय? अपयश, अपयश नाही, अपयश, अपयश आमच्या माथी आलं. त्याच वेळी मनाच्या ठिकाणी एक प्रश्न निर्माण झाला. या विश्वात मायावी विद्येने मंडित असलेला हा मारीच श्रेष्ठ की त्या चौदा हजार राक्षस वीरांचा ज्यांनी शेवट केला ते ते दोन सुकुमार श्रेष्ठ. त्याच वेळी त्याच वेळी जर का जर का त्या चौदा हजार राक्षस वीरांचं संरक्षण आम्ही करू शकलो नसेल, त्या माझ्या मातेचा त्या माते मातेचं संरक्षण जर का मी करू शकलो नसेल, तर ज्यांच्या संरक्षणासाठी आजपर्यंत हात झटतोय त्या माझ्या जगण्याचा काय उपयोग? धिक्कार, धिक्कार धिक्कार करतोय. नाही, म्हणूनच म्हणूनच या माझ्या जीवनाचा या माझ्या जीवनाचा अंतिम मार्ग, होय, त्या माझ्या जीवनाचा अंतिम सत्य मला जाणून घ्यायचं होतं. त्याच वेळी या या स्वगृहाचा त्याग केला आणि त्या लोक्यापर्यंत माझी पावले वळाली. गोकर्ण क्षेत्रापर्यंत गेलो, गोकर्ण क्षेत्रापर्यंत गेलो आणि त्या ईश्वराच्या ध्यान धारणेत एकसारखा तल्लीन मी झालो. पण त्याच वेळी त्याच वेळी घडलं ते काय? तो संदेश, हो तो संदेश मला प्राप्त झाला. तो संदेश कुणाचा असेल? तर लंकाधीश रावणांचा तो संदेश. होय, तो संदेश काय असेल? तर हे मारीचा, एक भली मोठी जबाबदारी मला तुझ्या माती सोपवायचे. एका साह्यासाठी मला तुझी गरज आहे. म्हणूनच तो संदेश प्राप्त होताच गोकर्ण क्षेत्राचा त्याग केला आणि या लंकाधिपापर्यंत आलोय. पण आपण आलेल्याची जाणीव आपण आलेल्याची जाणीव लंकाधीश रावणांना करून द्यावी हेच योग्य. कोण कोण लंकाधीश रावण? तुमच्या पायाचा पायी हा मारी तुमच्या चरणी नतमस्तक होतोय. पण मनाच्या ठिकाणी एक प्रश्न सारखा थैमान घालतोय. तो प्रश्न कोणता असेल तर सांगा, अशी कोण जबाबदारी तुम्हाला आमच्या माती सोपवायचे? त्याच करता तो संदेश तुम्ही आम्हाला पाठविलात. सांगा, अशी कोण जबाबदारी आम्हाला आमच्यावर तुम्हाला सोपवायचे?
हे मारीच, तुम्ही आल्या आल्या आम्हाला प्रणाम केला, पण एका तपस्व्याचं स्थान हे राजकर्त्यापेक्षाही मोठं ठरलं जात आहे आणि म्हणूनच तुमच्यातील त्या मूर्तिमंत तेजाला हा लंकाधीश रावण प्रणाम करतोय. आमचं वंदन स्वीकार करा.
अरे वा, आहे शुभ आणि मंगल तऱ्हेचा आशीर्वाद आहे. कोण ही लीनता आणि असायलाच पाहिजे. अरे ज्याने ज्याने तेहतीस कोटी देव देवतांना बंदिवान केलं, एवढाच नव्हे तर चार वेदांचं त्याने खंडन केलं आणि या विश्वात एक प्रख्यात पंडित म्हणून जो ओळखला गेला तोच लंकाधीश रावण म्हणजे तू. आणि तुझ्या ठाई लीनता, अरे वा, समाधान समाधान होते. पण समाधान समाधानापेक्षा मनी असणारा तो प्रश्न सांगा, कोण जबाबदारी या मारीचावर तुम्हाला सोपवायचे?
हे मारीच, आम्ही पाठवणीचा संदेश तुम्हाला प्राप्त झाला.
होय,
आमची राज आज्ञा तुम्ही मान्य केली आणि या लंकेच्या राज दरबारात उपस्थित झाला.
निश्चित. होय.
पण आज या लंकेच्या राज दरबारात एक राज योजना आखली गेली आहे आणि त्याच राज योजनेच्या परिपूर्ततेसाठी पौलस्ती कुलाच्या उद्धारासाठी म्हणून आम्ही तुम्हाला पाचारण केलंय.
काय म्हणाला? काय म्हणालात लंकाधिपती?
होय,
या लंकेत म्हणे तुम्ही एक राज योजना आखिलात आणि त्याच राज योजनेच्या पूर्ततेसाठी या मारिजाला तुम्ही बोलावणं केलात. मग सांगा, अशी कोणती राज योजना तुम्ही आखिलात?
हे मारीच, ज्या दंडकारण्याच्या ठिकाणी आमची भगिनी शूर्पणखा वास्तव्य करून होती त्याच दंडकारण्यात रघुकुलात जन्माला आलेले दोन युवक दशरथ नंदन राम आणि सौमित्र यांनी प्रवेश केला.
हा
संपूर्ण जनस्थानात त्यांनी ऐलोत माजविला. ज्यावेळी माझी भगिनी त्यांना सामोरी गेली, नव्हे तर मायावी रूपाने त्यांना आपलंस करण्याचा प्रयत्न ती करू लागली.
हा
त्याच वेळी माझ्या शूर्पणखेचे नाक आणि कान त्या दोनही कार्ट्यांनी कापले.
अरे रे,
एवढंच नव्हे तर त्याच दंडकारण्यात वास्तव्य करून असणारे माझे दोन सावत्र बंधू खर आणि भूषण, नव्हे तर माझा त्रिशिरा याचा सुद्धा घात त्या दंडकारण्यात घडला गेला आणि तोच माझ्या पौलस्ती कुलाचा अपमान असं मी समजतो. आणि म्हणूनच ज्या माझ्या पौलस्ती कुलातील एका स्त्रीचा अपमान झालेला आहे तो अपमान मला रघुकुलातील एक तरी स्त्री भ्रष्ट करून धुवून काढायचा आहे.
नाही, थांबा
नव्हे नव्हे तर रघुकुलातील त्या दोनही कार्ट्यांचा मला शेवट करायचा आहे आणि माझ्या सावत्र बंधूंच्या बलाचा सूड मला घ्यायचा आहे.
थांबा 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 म्हणतोय लंकाधिपती. गौण शब्द तुमच्या मुखावाटे बाहेर पडतायत. त्या दंडकारण्यात वास्तव्य करणारी ती तुमची भगिनी म्हणजे शूर्पणखा. त्या शूर्पणखेच्या बाबतीत त्या राम आणि लक्ष्मणाने लक्ष्मणाने म्हणे प्रमाद घडविला. तो प्रमाद कोणता असेल तर त्या शूर्पणखेचे कान आणि नाक त्या राम आणि लक्ष्मणाने कापिले आणि तुमचे सावत्र बंधू त्यांचा घात करण्यासाठी ते राम आणि लक्ष्मण सज्ज झाले आणि त्याचाच त्याचाच सूड उगवण्याची म्हणजे तुमच्या भावना एक इच्छा निर्माण झाली आहे.
होय होय, आणि म्हणूनच ज्या दंडकारण्यात राम आणि सौमित्रा समवेत राम भार्या सीता देखील पंचवटीच्या ठिकाणी आश्रमात वास्तव्य करू नये आणि त्याच सीतेचं मला हरण करायचं आहे.
नाही लंकाधिपती,
आणि म्हणूनच मी तुम्हाला इथवर पाचारण केलेलं आहे.
सर तुमच्या मुखातले शब्द बाहेर पडतायत. त्या दंडकारण्यात राम आणि लक्ष्मणासोबत वास्तव्य करणारी सीता, त्या तुमच्या भगिनीचा झालेला अपमान आणि त्या अपमानाचा सूड होण्यासाठी त्या सीतेचं हरण तुम्हाला करायचं आहे.
होय,
पण थांबा थांबा म्हणतोय.
मग सांगा मारीच, या लंकाधीश रावणानं दिलेली ही राजाज्ञा तुम्हाला मान्य की अमान्य?
हे लंकाधिपती, राज आज्ञा तुम्हाला मान्य की अमान्य हा प्रश्न तुम्ही आम्हाला करताय. निश्चितच राज आज्ञा आम्हाला मान्य आणि मान्यच असणार आहे. कारण ज्यावेळी आम्ही या लंकेत प्रवेश केला त्यावेळी त्यावेळी आम्हाला आश्रय देण्यासाठी तुम्ही तत्पर ठरलात. वेळोवेळी सहाय्य करण्यासाठी आम्ही तुम्हाला तत्पर ठरलोय. प्रत्येक प्रसंगात आम्ही तुम्हाला सहाय्य केलंय आणि याच्याही पुढे तुम्हाला सहाय्य करणार आहोत.
निश्चितच.
म्हणूनच ही राजाज्ञा आम्हाला मान्य असणारच आहे.
कारण
पण हे लंकाधिपती, तुमच्याबद्दल म्हणे असणार ते प्रेम, हो त्या प्रेमापोटी कुठेतरी मनात तुमच्याबद्दल असणार ती आत्मीयता, त्या आत्मीयापोटी हा मारीच तुम्हाला आर्जवाची विनंती करतोय की हा मणी धरलेला अट्टास, हा अट्टास सोडा म्हणतोय, सोडा म्हणतोय.
अशी कोणती विनंती? काय म्हणता आहात मारीच? ही तुम्ही आम्हाला भीती घालता आहात की विनंती करता आहात? या लंकेच्या राज दरबारात जी राजयोजना आम्ही आखली त्या योजनेपासून तुम्ही आम्हाला परावृत्त करण्याचा प्रयत्न करता आहात.
नाही हो लंकाधिपती, तुम्ही म्हणजे कुणी सामान्य नव्हे हो.
सांगा, याचं कारण काय?
तुम्हाला उपदेश करण्या एवढे आम्ही मोठे नव्हे. तुमच्या समोर उपदेश करणे म्हणजे एका काजलाने त्या सूर्यासमोर प्रकाश पाडण्यासारखा आहे. पण पण हा मारीच तुम्हाला आर्जवाची विनंती करतोय, त्यालाही तशाच प्रकारचं कारण आहे. आठवा आठवा तुमचा गतकाल आठवा. अहो एखादी स्त्री म्हणजे कुणी सामान्य नव्हे, अनेक संकट तिच्यामुळे निर्माण होतात, तीच म्हणजे स्त्री होय. म्हणूनच आठवा आठवा गतप्रसंग आठवा, त्या वेदवतीच्या बाबतीत घडलेला तो प्रसंग आठवा. होय, त्या प्रसंगाची पुनरावृत्ती पुनश्च होऊ नये या एकाच कारणासाठी हा मारीच तुम्हाला आर्जवाची विनंती करतोय.
हे मारीच, काय तर म्हणे तुम्ही आम्हाला आर्जवाची विनंती करत आहात. वेदवतीच्या बाबतीत घडलेल्या गतप्रसंगाची तुम्ही आम्हाला आठवण करून देत आहात. पण तुम्ही एक लक्षात ठेवा, मी सुद्धा एक राजकर्ता आहे आणि एका राजकर्त्याची राजयोजना जर का तुम्ही पायदळी तुडवणार असाल तर एक राजकर्ता या नात्यानं मी तुम्हाला शासन घडवून सांगतो.
हे लंकाधिपती, राजसत्तेचं जोकर तुम्ही आमच्या माती ठेवताय, पण तरी देखील हा मारीच तुम्हाला वारंवार आर्जवाची विनंती करतोय. म्हणजे लंकेला आता सोडा म्हणतोय. तो गतक प्रसंग पुन्हा घडू नये, या असुरांचा असाच वध होऊ नये, याच्यासाठी याच्यासाठी हा आता सोडा म्हणतोय.
हे मारीच, वेदवतीच्या बाबतीत घडलेल्या गतप्रसंगाची आठवण तुम्ही आम्हाला करून दिली, पण आठवा तुमचाही गतकाळ तुम्ही आठवा. तुमची माता म्हणजे त्राटिका, तिचा वध कुणी केला असेल तर त्या रामचंद्रानं केला.
अरे
मग सांगा, ज्या रामचंद्रानं तुमच्या मातेचा सेवक केला, मग त्या तुमच्या मातेच्या वधाचा सूड तुम्हाला नाही का घ्यायचा?
लंकाधिपती, अगदी सत्य बोलणार. त्या माझ्या मातेचा, त्या माझ्या त्राटिका मातेचा वध कुणी केला असेल तर त्या प्रभू रामचंद्राने केला. हो, त्या रामाने केला. पण त्यालाही तशाच प्रकारचं कारण होतं. वेळोवेळी त्या असुरांच्या साह्यासाठी माझी माता तत्पर ठरली. म्हणूनच कुठेतरी तिच्या अंगी असणारी ती आसुरी शक्ती, त्या आसुरी शक्तीच्या घातासाठी त्या प्रभू रामचंद्राने माझ्या मातेचा वध केला. होय, माझ्या मातेचा वध त्या रामाने केला.
हे मारीच, फक्त तुमच्या मातेचाच वध नव्हे तर तुमचा बंधू सुबाहू याचा सुद्धा घात घडला गेला, तो रामानच केला. मग सांगा, हीच ती योग्य वेळ आलेली आहे तुमच्या मातेच्या आणि बंधूच्या वधाचा सूड घेण्याची. आणि म्हणूनच मी तुम्हाला राजाज्ञा करतोय, माझी राजाज्ञा मान्य करा आणि द्या होकार.
लंकाधिपती, अगदी सत्य बोलताय. माझ्या मातेचा आणि माझ्या बंधू सुबाहूचा घात त्या प्रभू रामचंद्राने केला, पण त्यालाही तशाच प्रकारचं कारण होतं. आसुरी शक्तीने मंडित असणारी माझी माता आणि माझा बंधू, त्यांचा घात रामचंद्राने केला. हो, रामचंद्राने केला, कारण त्या आसुरी शक्तीचा नाश त्याला करायचा होता. पण तो प्रभू रामचंद्र म्हणजे कुणी सामान्य नव्हे. या विश्वात या विश्वात जो देव म्हणून गणला गेला, त्या प्रभू रामचंद्राच्या हातून, हो त्या प्रभू रामचंद्राच्या हातून माझ्या मातेला, माझ्या बंधूला जर का मरण आलं असेल तर कुठेतरी माझे बंधू आणि माझी माता मोक्षपदी गेली असंच मी म्हणेल.
बस मारीच, बस. तुमच्या मुखातून निघणारे उद्गार ऐकले, तुम्ही पुरुष नव्हे, कारण ज्या तुमच्या मातेचा घात रामानं केला त्याचा सूड तुम्हाला नाही घ्यायचा.
बंधूचा घात झाला त्याचाही सूड तुम्हाला नाही घ्यायचा. अरे तुझ्यातील पुरुषार्थ संपलेला आहे, तुझ्या भावना कोमेजलेल्या आहेत, नव्हे तर तुझं मनही मेलेलं आहे असं मी समजतो.
थांबा म्हणतोय लंकाधिपती.
आणि ज्याचं मन मेलेलं आहे त्याचं शरीर मी जिवंत ठेवणार नाही.
नाही
आणि म्हणूनच तुझा शेवट करण्यासाठी मी शेवट सिद्ध ठरणार आहे.
लंकाधिपती, आतापर्यंत आज जवळची विनंती करण्यासाठी हा मारीच तुमच्या पुढे सिद्ध झाला, पण माझी आज जवळची विनंती जर का तुम्हाला स्वीकारत असेल तर माझाही माझाही शक्ती नाविलाज होणार आहे. हाती शस्त्र मला देखील घ्यावं लागेल. पुढे येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला मला सज्ज राहावं लागेल.
मग ठीक आहे, तुम्ही जर हाती शस्त्र घेणार असाल तर तुमच्या या शब्द आणि सत्याची सत्य असत्यता कोणत्या रीतीने पडताळून पाहणार आहात हेच या लंकाधीशाला पाहायचंय.
तसं जर का असेल तर हे रावण गजेरना धार पदावी तलवार, तेरा धार तेरा धार तेरा धार पदावी तलवार, तुम्हा पुढे हार आले तुम्हा पुढे हार तुम्हा पुढे हार तुम्हा पुढे हार आले आहे रंगाचा
मग
बहुतेक
कलहा कलहा कलहा
गेले असाल.
बहुतेक
आहा कलहा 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 कलहा. मनाने
रामा म्हणतोय, या रावणाच्या हातून मरण येण्यापेक्षा त्या प्रभू रामचंद्राच्या हातून जर का मला मरण आलं असेल तर कुठंतरी मी देखील मोक्षपदाला जाणार आहे. म्हणून असंच करावं. हे लंकाधिपती,
का थांबविलास युद्ध?
कुठंतरी माझं मन भटकत चाललेलं, पण ज्यावेळी ज्यावेळी तुमच्या मुखातील ते मुखद्वार ऐकले की माझ्या मातेचा, होय माझ्या माते ताटकेचा आणि माझ्या सुबाहूचा घात त्या प्रभू रामचंद्राने केला, मग त्याच वेळी माझे दोन्ही भाऊ स्फुरण पाहू लागले.
हे मारीच,
आणि म्हणूनच त्या त्या प्रभू रामचंद्राच्या घाताची ही सुवर्ण संधी आहे. आणि म्हणूनच त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही सांगाल तो मार्ग पत्करण्यासाठी हा मारी सिद्ध होणार आहे.
प्रथमतः तुम्ही आमची राजाज्ञा मान्य केली आणि आता ती मान्य केली म्हणजे तुम्हाला तुमच्या मातेचा आणि बंधूच्या वधाचा सूड घ्यायचा आहे म्हणून.
होय,
मग ठीक आहे, माझी राजाज्ञा तुम्ही जर का मान्य केली असेल तर त्याच राज योजनेच्या परिपूर्ततेसाठी म्हणून उद्याच आम्ही पंचवटीच्या ठिकाणी प्रस्थान करणार आहोत. आणि म्हणूनच तुम्ही मायाविद्येत पूर्णतः निपुण आहात याची जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणूनच तुम्ही सुवर्ण मृगाची आकृती धारण करा करणार आहोत. आणि म्हणूनच तुम्ही मायाविद्येत प्रवीण आहात याच्यासाठी सुवर्ण मृगाची आकृती धारण करा. होय, हरणाचं रूप धारण करा आणि चला म्हणतोय आमच्या सहाय्यासाठी.
मग उद्या जर तुम्ही जाणार असाल तर त्या दंडकारण्यापर्यंत जाईल आणि सुवर्ण मृगाची आकृती धारण करून त्या दंडकारण्यापर्यंत जाण्यासाठी हा मारी सिद्ध होतोय. मग त्या शुभ आणि मंगल कार्याच्या निघालो.
मारीच राजाज्ञा मान्य करून निघून गेला. आपणही त्या दंडकारण्यापर्यंत जावं. होय, हर हर महादेव. काम क्रोध हर, रोग हर, दुःख हर, तिमिर हर, हर हर महादेव.